नमस्कार शेतकरी मित्रांनो, क्रषी शेती माहिती या चॅनलमध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, बघू शकता की अखेर शेतकऱ्यांचं म्हणजे जे शेतकरी वाट बघत होते त्यांचा pik vima कधी येणार, अखेर कंपनीकडून रक्कम दाखवायला सुरुवात झालेली आहे आणि आपल्याकडे नवीन अपडेट आहे आणि त्याचा आपण आपण प्रूफ देखील दाखवणार आहे. तर अतिशय चांगली रक्कम दाखवत आहे आणि अतिशय म्हणजे हे संपूर्ण जिल्ह्यामध्ये आणि हे जे अपडेट आहे ते आपण बीड जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी आपल्याकडे स्टेटस पाठवलेलं आहे. म्हणजे की बीड जिल्ह्यातच नाही तर संपूर्ण जिल्ह्यातील भरपूर शेतकऱ्यांचं काल म्हणजे की चोवीस सात दोन हजार पंचवीसला भरपूर स्टेटस बदलण्यात आलेलं आहे आणि त्या ठिकाणी अमाऊंट देखील दिसत आहे. चला तर मग नेमकं किती त्या शेतकऱ्याला pik vima मिळालेला आहे आणि ते आज आपण आणि कोणत्या म्हणजे ट्रिगर अंतर्गत लोकलाइज का पोस्ट हार्वेस्ट अंतर्गत भेटलेला आहे ते आपण बघूया. जसं की शेतकरी मित्रांनो बघू शकता तुम्ही की आपल्याकडं आहे बघा, पेमेंट डेट आहे चोवीस सात दोन हजार पंचवीस आणि क्लेम स्टेटसमध्ये आहे ready for Aadhaar based payment, Aadhaar verified आणि टोटल अमाऊंट आहे पंच्याण्णव लाख तीन हजार रुपये. आणि बघू शकता टोटल अमाऊंट पेड आहे पंच्याण्णव लाख तीन हजार रुपये आणि क्लेम टाईप आहे लोकलाइज्ड अंतर्गत, कारण की भरपूर म्हणजे मोठ्या प्रमाणात पंच्याण्णव लाख रुपये या शेतकऱ्याच्या खात्यामध्ये येणार आहेत आणि ready for Aadhaar based payment झालेलं आहे. तुमचं चुकतंय का माझं चुकतंय नेमकं गणित? पंच्याण्णव लाखच आहेत ना बहुतेक हे? नाही नाही, मला वाटतं हे पंच्याण्णव लाख नाही, मी एकदा डबल मोजतो माझ्या गणितामध्ये थोडी कुठेतरी मला वाटते वजाबार का जास्त रक्कम होत आहे का कमी रक्कम होत आहे, बहुतेक कमीच होत असेल. नऊ कोटी पाच लाख रुपये आहेत बहुतेक तीन हजार रुपये आणि ही अतिशय मोठी रक्कम आहे. आणि त्या शेतकऱ्यांना मला माझ्याकडे स्टेटस पाठवला आणि त्या शेतकऱ्याचं असं म्हणणं आहे की बाबा तुम्ही काहीतरी करा आणि बहुतेक मला वाटतं चुकून pik vima बहुतेक माझ्या नावावरती आलेला असावा, कारण की याच्या अगोदर देखील तुम्ही जर म्हणजे ऑनलाईन जर बघत असाल, ऑनलाईन जर ॲक्टिव्ह असाल तर याच्या अगोदर मला वाटतं दोन हजार बावीसला की बीडतील बीडमधल्या शेतकऱ्यांना दहा का पाच कोटी असे दोन कोटी का दहा असे जवळपास बारा कोटी बारा कोटी बारा कोटी असे म्हणजे चुकून शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पडले होते. पण आता तर वेगळंच चित्र झाले, डायरेक्ट एकाच शेतकऱ्याच्या खात्यामध्ये नऊ कोटी पाच लाख तीन हजार रुपये, म्हणजे हसण्यासारखीच गोष्ट आहे का नाही? एवढी मोठी रक्कम एका शेतकऱ्याच्या खात्यामध्ये पडली. आणि त्या शेतकऱ्याचं असं म्हणणं आहे की मला कमेंट म्हणजे त्यांनी मला स्टेटस पाठवून असं सांगण्यात आलं की बाबा ही रक्कम जी आहे ती रिफंड होऊ शकते, कारण की ही चुकीने म्हणजे की आमच्या खात्यामध्ये आलेली असावी किंवा त्यांच्या हाताने चुकीनं अपडेट झालेलं आहे आणि ready for Aadhaar based payment देखील दाखवत आहे, म्हणजे की हे कधी पण माझ्या खात्यामध्ये पैसे येऊ शकतात, सात ते आठ दिवसांचा कालावधी लागतो. तर मी म्हटलं ठीक आहे, आपण आपल्या रमी किंग जे आहेत म्हणजे मला वाटतं माणिकराव कोकाटे साहेब आपले राज्याचे कृषी मंत्री आहेत, त्यांनी बहुतेक रमीमध्ये भरपूर पैसा कमावलेला आहे आणि ती इन्व्हेस्टमेंट म्हणजे शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये pik vima अंतर्गत ते शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये वर्ग करायला सुरुवात झालेली आहे. असे भरपूर शेतकऱ्यांचे असेच नऊ कोटी, कोणाला दहा कोटी असे भरपूर शेतकऱ्यांची म्हणजे की रक्कम दाखवत आहे. तर खरोखर ही रक्कम पंच्याण्णव रुपये आहे फक्त.
<laughs> म्हणजे हसण्यासारखी गोष्ट आहे. अहो तुम्ही पैसे देऊच नका ना. पंच्याण्णव रुपये म्हणजे काय असतात मला एक सांगा ना. तुम्हाला शंभर रुपये pik vima एक रुपयात होता त्यावेळी शंभर रुपये तुम्हाला pik vima भरायला सी एस सी सेंटरवाले घेत होते आणि तुम्ही पंच्याण्णव रुपये दो रुपये देऊन तुम्ही थट्टा करत आणि बार बार म्हणजे की सरकारकडून सांगण्यात येत आहे की एक हजाराच्या खाली जर pik vima मिळालेला असेल त्याला आम्ही एवढा देऊ. ते याच्या अगोदर देखील याच शेतकऱ्याला किती रुपये पीक मिळालेलं आहे मी तुम्हाला दाखवतो. त्याचं देखील आपल्याकडे त्यांनी स्टेटस पाठवलेलं आहे. तिथं भयंकर मोठी रक्कम आहे, तुम्हाला लगेच दाखवतो, एक सेकंद थांबा. जसं की शेतकरी मित्रांनो बघू शकता, या अगोदर देखील त्यांना लोकलाइज्ड अंतर्गत तेच पीक विमा मिळालेला आहे आणि त्यांचं एकोणतीस चार दोन हजार पंचवीसला क्लेम स्टेटस आहे, claim paid through D G claim आणि टोटल अमाऊंट पेबल आहे सोळा कोटी दोन लाख नऊ हजार रुपये आणि अमाऊंट पेड देखील झालेलं आहे सोळा कोटी दोन लाख नऊ हजार रुपये आणि क्लेम टाईप आहे लोकलाइज्ड, पेमेंट मोड आहे आधार आणि आधार पेमेंट बँक नेम आहे स्टेट बँक ऑफ इंडिया. ते या ठिकाणी सोळा कोटी वगैरे काही नाही, फक्त एकशे बासष्ट रुपये आहेत आणि एकशे बासष्ट रुपये अगोदर भेटले होते ना, आता पंच्याण्णव रुपये भेटलेत. म्हणजे की माझ्याकडे यांचे भरपूर म्हणजे की गट आहेत, पण दुसऱ्या गटांना काहीच भेटलं नाही, या गटांना एवढा मोठा रक्कम मिळालेली आहे, मग त्यांना समजत नाही कुठे ठेवावी आणि हे रिफंड करण्यात यावं माझं एवढं सरकारला विनंती आहे. त्याच्यामुळे आपण हा व्हिडिओ बनवलेला आहे. हा लवकरात लवकर रिफंड करावा सरकारने. आणि शेतकरी मित्रांनो, बाकीचं कोणाचं काल आज अपडेट झाला असेल किंवा अपडेट तुमची रक्कम झाली लोकलायझर अंतर्गत तुम्हाला मिळाली नसेल किंवा पोस्ट हार्वेस्ट अंतर्गत मिळालेली नसेल तर नक्कीच कमेंटमध्ये कळवा. आता या शेतकऱ्याला का कमी मिळाला ते मला माहीत नाही, कारण की दोनदा दिला त्यांनी बिचाऱ्यांनी, पण भरपूर आधी सोळा कोटी दिली, आता नऊ कोटी दिली, म्हणजे की संपूर्ण मोठ्या प्रमाणात त्यांना सोळा नऊ किती झाले बघा, किती मोठी रक्कम, बावीस कोटी बिचारा कुठं ठेवीन. बावीस कोटी नाही, माझंच गणित चुकायले ते, म्हणजे काय सांगावं तुम्हाला, पंचवीस कोटी रुपये तर मोठी रक्कम आहे. तुम्हाला किती रक्कम दाखवायची, चांगली रक्कम दाखवत असेल तर तुमचे सात ते आठ दिवसात म्हणजे पैसे दाखवले, कारण की आता अपडेट व्हायला सुरुवात झाली नाही आणि कंपन्या कुठेतरी ॲक्टिव्ह झालेल्या दिसत आहे. मान्य की कमी रक्कम दाखवत आहेत, पण दाखवायलेत ना याला महत्त्व आहे, फक्त दाखवण्याला, कारण की आपले कृषी मंत्री जे आहेत ते व्यस्त आहेत आणि आत्ता तर कोणी पीक विम्याविषयी बोलतच नाही, कारण की राजीनाम्याचं सत्र सुरू, देणार का नाही देणार, म्हणजे हे जे ट्रिगरचे दोन हजार पंचवीसचे होते कुठंतरी बदलतील असं वाटलं होतं, कारण की शेतकऱ्यांनी भरपूर म्हणजे पाठ फिरवलेली आहे आणि pik vima म्हणजे शेतकऱ्यांकडून भरला जात नाही, कारण की pik vima भरून अर्थच नाही. पण हे शे म्हणजे सरकार कुठेच लक्ष देत नाही आणि सध्याला कृषी मंत्री देखील आपले जोमात आहेत, म्हणजे की रमी खेळण्याच्या तालामध्ये, आणि त्यांच्यावर आरोपावर आरोप होत आहेत की त्यांनी राजीनामा द्यावा. त्यांनी स्पष्ट सांगितलं राजीनामा देण्यासारखं घडलंच नाही, कारण की ते जास्त हुशार नाहीत आणि ते हुशार नसल्यामुळे त्यांना काय झालं, ॲड वगैरे येत असतात, आपल्याला बी येत असतात, त्यांना स्किप करायला वेळ लागला, त्याच्यामुळे त्यांच्यावर म्हणजे आरोप करणं चुकीचं आहे. कोणता तरी माणूस हुशार नाही, पण ते हुशार नसले तर त्यांनी कृषी मंत्री देखील स्वतःजवळ ठेवणे एवढंच म्हणजे एक सामान्य शेतकऱ्याचं मत आहे, सर्व शेतकऱ्यांचं मत आहे. कोणता तरी चांगला कृषी मंत्री यावा जेणेकरून एवढे सोळा कोटी नऊ कोटी लोक शेतकऱ्यांच्या दोनदा दोनदा पैसे येत आहेत ते डबल इथून पुढे चूक होऊ नये. म्हणजे एवढे शेतकरी पैसे कुठे ठेवणार, मला हाच प्रश्न आहे की एवढे पैसे येत आहेत, सोळा कोटी आले, नऊ कोटी आले, एवढे शेतकऱ्यांनी पैसे कुठे ठेवायचे? शेतकरी घाबरून गेलेला आहे, त्याचा घामाघूम झालेला आहे आणि त्याला वाटत आहे की ईडीची रेड त्याच्या म्हणजे घरावरती पडणार तर नाही, कारण की एवढी मोठी रक्कम आहे, एवढी रे मोठी रक्कम कुठून आणली, सजा वगैरे बी होऊ शकते, कारण की रक्कम म्हणजे तुमच्याकडे जर प्रूफ नसेल की बाबा एवढे पैसे कुठून आले तर होऊ शकते. तर शेतकरी मित्रांनो, तुमचं जर काही नवीन अपडेट आलं असेल तर नक्कीच कमेंटमध्ये कळवा. कोणाला पैसे आले असेल तर कमेंटमध्ये सांगा, कारण की जेणेकरून जे दुसरे शेतकरी आहे, जे शेतकरी वाट बघत आहे कधी पैसे येणार ते त्यांना समजेल. तर आजचा जर शेतकरी मित्रांनो अपडेट आवडले असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तुमचे जर नवीन काही प्रश्न असतील नक्कीच कमेंटमध्ये कळवा आणि अशीच मोठी ज्यांना ज्यांना सोळा कोटी नऊ कोटी अशी रक्कम मिळाली त्यांनी देखील कमेंटमध्ये सांगा, कारण की मोठी रक्कम आहे आणि ती लवकरात लवकर तुम्ही कंपनीला किंवा सरकारला वापस करून एक निवेदन पाठवून ती रक्कम वापस पाठवून द्या, कारण की कधी बी तुमच्या म्हणजे घरावरती रेड पडू शकते, सी बी आयची रेड पडू शकते किंवा ती कोणता आहे ते त्यांची देखील रेड पडू शकते. त्याच्यामुळं लवकरात लवकर सतर्क व्हा, नाहीतर पैसे येतील आणि तुम्ही खाऊन बसताल तर त्याच्यामध्ये तुमचंच नुकसान आहे. तर धन्यवाद.